दरम्यान मल्लिकार्जुन खरगेंकडून जवानांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. पाकिस्तान आणि पीओके मधून होणाऱ्या सर्व प्रकारच्या दहशतवाद विरुद्ध भारताचं एक अढळ राष्ट्रीय धोरण असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहतोय मल्लिकार्जुन खरगे काय म्हणतात, पाकिस्तान आणि पीओके मधून होणाऱ्या सर्व प्रकारच्या दहशतवादाविरुद्ध भारताचं एक अढळ राष्ट्रीय धोरण आहे. पाकिस्तान आणि पीओके मध्ये दहशतवादी तळ रोखणाऱ्या भारतीय सशस्त्र दलांचा आम्हाला अभिमान असल्याचं खरगे म्हणाले. त्यांच्या दृढ निश्चयाचे आणि धाडसाचे कौतुक करतो. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या दिवसापासून Congress दहशतवादाविरुद्ध कारवाईसाठी सशस्त्र दल आणि सरकारच्या पाठीशी उभी आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय एकता ही काळाची गरज असल्याचं मल्लिकार्जुन खरगे म्हणत आहेत. Congress आपल्या सशस्त्र दलांच्या पाठीशी उभी असल्याचं खरगे म्हणाले. दरम्यान आमच्या नेत्यांनी भूतकाळात मार्ग दाखवला आहे आणि आमच्यासाठी राष्ट्रीय हित सर्वोच्च असल्याचं Congress चं म्हणणं आहे.
जब इंटेलिजेंस लोग आपकी रक्षा के लिए ये कहते हैं आप जाना मुनासिब नहीं है, तो आप वही बात अपने इंटेलिजेंस लोगों को, सिक्योरिटी को, वहां के पुलिस को, वहां के।
दरम्यान पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर लगेचच ऑपरेशन सिंदूरचं प्लॅनिंग सुरू करण्यात आलं होतं, ज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक बोलावण्यात आली होती आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याकडे या संपूर्ण मोहिमेचं नेतृत्व सोपवलं होतं. ते सतत हवाई दल, नौदल आणि लष्कराच्या संपर्कात होते आणि त्याचबरोबर आज आपण पाहतोय सर्वत्र भारतीय जवानांचं कौतुक होतंय, कारण ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं, मोहीम राबवली गेली आणि त्यानंतर ही मोहीम फत्ते सुद्धा झालेली आहे. पाकड्यांची कंबरडा मोड पाकड्यांची कंबरडा मोडलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय सध्या पाकडे बिथरलेले आहेत, थयथयाट त्यांचा सुरू आहे. त्याचबरोबर त्यांच्या पंतप्रधानांकडून भारताला इशारा देण्यात आलेला आहे की बदला आम्ही घेणारच, मात्र भारत सुद्धा जोमात तयारीला लागलेला आहे. त्याचबरोबर भारत सुद्धा सतर्क आहे.